मित्रांनो, एक चांगला बैल आणि वेगळा शर्यत प्रकारमधून इकडं पळायला आलेला बैल. पण ह्या बैलावर जर पाहिलं तर 10-10 आकडा लिहिलेला होता, त्यामुळे लोकांच्या एकदम नजरा गेल्या की ही 10-10 नंबरची नवीन खरेदी नाही का. 10-10 नंबर कुणाचा ब्रँड आहे सर्व परिचित आहे महाराष्ट्राला, कैलासवासी पंढरी शेठ फडके 10-10 नंबर ब्रँड. नाडी बघूया बैल कुठला आहे नक्की हा आणि कुठून आणलेला आहे, कुठला बैल आहे हा?
हा आमच्या मित्रांचा पाटोड्याचा, येवला पाटोड्याचा बैल आहे. तिथून आम्ही पुसेगावला बैल पळायला आलता. पुसेगावला पळायला आल्यानंतर आपल्याला बैल पळायला म्हणजे आवडला. मग तिथून आम्ही त्यांच्याशी बोलणं केलं तर ते पण एका मिनिटात म्हणजे न्या जावा बैला, म्हणजे बैलाची चीज होईल, त्यामुळं आपल्याला त्यांनी प्रेमापोटी बैल दिला.
शेठची सगळी बैल तुमच्याकडं असतात.
हो.
आता पक्ष बी तुमच्याकडे आहे ना?
हो.
बरं, आपण मुलाखत घेतली.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
बरं, हाच बैल आणावा असं का?
ह्या बैलाचं स्पीडच सगळ्यापेक्षा वेगळं वाटलं आम्हाला. किंवा हा बैलाचा आता तुम्ही पण बघा, एक दोन मैदान झालं आपल्याकडे पोहतोय बैल, एकदम फ्रीली पोहतोय, टेन्शनच नाही बैलाला की बाबा नो गाडी मला एकट्याला ओढायला लागते किंवा काय. बैल असा इझीच पोहतोय, त्याला त्रासच नाही कुठल्या गोष्टीचा होत.
हा ना.
हा.
आणि पाळण्याची पद्धत त्याची खूप अशी आपण म्हणू की आईटबाज आहे, चांगल्या अगदी रुबाबदार पळतोय.
हा, रुबाबदार पोहतोय.
बरं, हा बैल कुठं कुठं पळलेला आहे, कुठल्या कुठल्या शर्यतीत प्रकारात?
हा बैल पहिल्यांदा त्यांच्याकडे ना घोडा बैल शर्यती होते तिकडं, म्हणजे कंटिन्यू चालूच होता. परत ह्याला शंकरपाटाला पण पळाला आहे त्यांच्या तिकडे, आणि त्यानंतर ते पुसेगावला घेऊन आले ते.
बरं, खरेदी आहे का आपली सांभाळायला दिलेलं आहे? म्हणजे चर्चेतनं तुम्ही करा नियोजन.
हा नाही, खरेदीच की.
खरेदी आहे, कितीची खरेदी आहे?
ती प्रेमापोटी आमची खरेदी झाली.
बरं,
मग फक्त एकच सांगेन की ह्या 6 महिन्यात महाराष्ट्रात कुठे एवढ्या स्वस्त किमतीचा बैल मिळाला नाही तेवढ्या स्वस्त किमतीनं आम्हाला बैल भेटला.
बरं, उलट सांगताय, नाही तर म्हटलं सगळ्यात अधिक विक्रमी किंमत सांगताय काय?
नाही नाही, महाराष्ट्रात कुणीही एवढ्या स्वस्त बैल घेतलेला नाही, एवढ्या स्वस्त त्यांनी आम्हाला प्रेमापोटी बैल दिला आहे.
सगळ्यात स्वस्त. बरं, बैलाचं नाव?
तुफान.
तुफान. बरं, आता स्वस्त किमतीला दिलाय, का दिलाय ह्यांना स्वस्त किमतीला बैल?
स्वस्त किमतीला का माझ्याकडे तिकडे बैल पुराणा त्याला, मग आमचं थोडंसं ओळख झाली, मग बैलाची वीज होऊन म्हणून त्यांच्याकडे देऊन टाकला मी. तुम्ही करा बा, तुम्ही काहीतरी करशाल, बैलाचं नाव घ्यायशाल, माझंही नाव निघेल, बैलाचं नाव निघेल, या पद्धतीने त्यांना मी बैल देऊन टाकला.
पण तुमचा आणि यांचा कॉन्टॅक्ट कसा?
असंच मैदानात झालं, पुसेगाव मैदानामध्ये.
हां, बरं, ते त्याचे तिकडं विक्रम सांगा काय आहेत तुफानचे, तिकडं कसा पळालाय?
हां.
बरं, तिकडची पार्श्वभूमी सांगा.
तिकडं घोड्या बैलामध्ये कोणालाच पडला नाही तो, कायम गुलालात राहायचा. नंतर बैला बैलात बी हाकला तर बैला बैलात बी तसाच पळाला तो.
नक्की ह्याचं मूळ गाव कुठलं तुमचं, एकदा ओळख सांगा कशा पद्धतीनं.
माझं गाव येवला पाटोदा. माझं नाव लक्ष्मण अंबादास खुळे.
अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
बरं बरं, आता बैल इकडं आला, मला वाटतं एक ते तिसरं ते बार असेल पळायची आत्ता.
हा, तिसरा अड्डा.
तिसरा अड्डा. काय जाणवते तिकडचं पळण्यात आणि इकडं पळण्यात तुफानमध्ये काय फरक दाखवते?
बदल झाला, लय मोठा बदल झाला तुफानचा इकडं पळण्यात.
काय फरक झाला?
तिकडं घोड्या बैलामध्ये आणि इकडं बैला बैलामध्ये पळण्यात बदल झाला, कारण की तिकडे घोड्यामध्ये जास्त पळावं लागतं आणि बैला बैलामध्ये सारखं पळावं लागतं.
पण नियोजनाचा विषय चांगलं पैरं केलं.
एक नंबर नियोजन केलं आज त्यांनी. हे नियोजन मला पण पटलं. एक नंबर नियोजन केलं.
पण ही म्हणते ते मी ऐकून आहे अशा मुलाखती घेतल्या सगळ्यात महागडी किंमत, पण ही म्हणते ती सगळ्यात स्वस्त.
नाही, योग्य, एकदम योग्य किमतीतच झाला ना आमचा व्यवहार. एकदम योग्य प्रेमापोटी झाला आमचा व्यवहार. आम्ही काय व्यवहार म्हणून केलाच नाही, फक्त प्रेमापोटी व्यवहार झाला आमचा.
बर, बैलाच्या नावासाठी द्यायचे का कशा पद्धतीनं? कारण आता कसं आहे म्हणजे भरपूर तुमच्या भागातील अहिल्यानगर जिल्ह्यातील भरपूर बैल इथं पळतात, तर बऱ्याचशा लोकांचा हेतू असतो की इथं नावारूपाला आलं की एक चांगल्या किमतीला विकू, तर तसं तुमचं काय नाही?
नाही, माझं तसं काहीच नाही. मी प्रेमाने त्यांना बैल देऊन टाकला. मग माझं नाव निघालं आणि बैलाचं नाव निघालं, पण ते बी कायमस्वरूपी माझं नाव घेतील ना, मामाने चांगला बैल दिला बा आम्हाला, या हिशोबाने मी बैल दिला त्यांना.
किती बैल आहेत तिकडं अजून तुमच्याकडे?
माझ्याकडे 2 वासरं आहे आता.
आहे ना? बरं, कुठनं खरेदी केलेला आहे हा तुम्हाला?
येवला पाटोदा.
येवल्यावरून. बरं, सांग, चला आता मला सांगा हे कुठे सापडले? जसं त्यांनी सापडलं
ते आपले तिकडे राहुल खांडेकर, परत आपले ते हे बाजीराव मामा आणि महाराज आमचे म्हणून मित्र आहेत, त्यांना तिथे सर्वजण महाराज म्हणतात. मग ते बाजीराव मामांच्या बैलाबरोबर हा ह्यांचा तुफान पाय आलता आणि पुसेगावला आम्ही शेजारी बैल बांधली होती. मग छकडा आपला झुपला तुफानला आणि आम्ही खाली सोडायला गेलो. सोडायला गेल्यानंतर आम्हाला तुफानचं स्पीड म्हणजे आवडलं. आवडल्यानंतर आम्ही चर्चा केली. मग ते आमचे मित्र महाराज म्हणून आहेत, त्यांनी आमच्या दोघांचे व्यवस्थित काय आहे ते म्हणजे विचार ऐकलं आणि त्यांनी हा व्यवहार पूर्ण करून दिला आम्हाला.
प्रतिक्रिया काय आल्या? कारण तुम्ही 10-10 नंबर टाकला की महाराष्ट्राचं लक्ष जातं लगेच.
प्रतिक्रिया म्हणजे बैलावर नंबर टाकला, बैल आता एवढा मोठा दिसायला ही सगळ्यांना वाटलं की आता ह्यो घेऊन ह्याच्यावर काय होणार आहे, पण त्या सगळ्या टिकमार्कला बैल काहीतरी उत्तर देतोय असं वाटतंय आता आम्हाला.
कुठनं पळतोय हा बैल नक्की?
दोन्ही खांदे आतून पळतोय. त्यांनी घोड्यात पब्लिकला पळवलं, पण अजून आपण इथं पळवलेलं नाही.
बरं, आता जरी तुम्ही म्हणताय की तिकडं पळाला वेगळ्या शर्यतीत, इथं आल्यानंतर पहिल्याच अड्ड्यात पैरा म्हणजे काय सांगितलं तुम्ही? पैरा चांगला कसा मिळवताना काय सांगितलं?
नाही, काय कडेपूरचे आपले राहुलदादा फडतरे आहेत का नाही ते आणि निवास भाऊ, त्यांचा आपलं संबंध आहे. त्यांना फोन लावला, मी म्हणलं नवीन बैल मी घेतलाय आणि मला कारव्याच्या मैदानाला बैल हवा आहे तुमचा वजीर. तर ते म्हणले 10 मिनिटात फोन करतो. मग परत तुफानच्या 1-2 व्हिडिओ पाठवल्या. मग म्हणले ठीक आहे डन, आपण गाडी पळवू. आणि असा एकदम म्हणजे खुशीत पायरा झाला.
किती गुलाल घेतले 3 मैदानात?
आता 2 मैदान तर गुलाल झाला आहे.
ते आजचं तिसरे मैदान आहे.
म्हणजे सुरुवात चांगली झालेली आहे. बरं, आता ह्यो बैल इथं वेगवेगळ्या प्रकारात पळालेला आहे. म्हणजे तिकडचा अहिल्यानगरमधील जो प्रकार असेल, इथं छकडे असेल, बिनजोडला पळेल ह्यो?
हो, 100% बिनजोडला पळेल.
पळवणार आहे का?
हो, पळवणार पळवणार पळवणार. 100% बिनजोडला मुंबई येणाऱ्या काळात मुंबईमध्ये 100% बिनजोडला पळालेला दिसेल तो.
मोठ्या शरीराचा आहे, कसा आहे दावणीला? शांत आहे, रागीट आहे काय?
एकदम शांत स्वभाव आहे. त्याच्याकडे जी काय कलाकौशल्य आहे तो जो जो खांद्यावर येत नाही तोपर्यंत तो काय दाखवत नाही. तोपर्यंत एकदम रिलॅक्स असतो.
कसं बघताय बैलाचं भविष्य? तर आणलाय तर बैल आणि अगदी तुम्ही सांगताय सगळ्यात स्वस्त बैल आणलाय.
हो, सगळ्यात स्वस्त.
भविष्य?
भविष्य म्हणजे आम्हीच त्याला फक्त कुठं कमी नाही पडलो पाहिजे, तो आम्हाला कुठं कमी पडत नाही, हे आता गॅरंटी आहे बैलाकडून.
बहुतांशी मी मुलाखत घेत असतो, नंदींची काही चूक नसते, चूक असते तुमच्या माझ्या माणसांची, पैरे घालणं सोडणं, नाहीतर सगळेच नंदी चांगली पळतात.
हो, 100% सगळे नंदी चांगले पळतात. चूक असते आपलीच. आणि विषय काय आहे, बैल मालकांनी स्वतःची चूक मान्य करायला शिकलं पाहिजे की बाबा आपण इथं चुकलोय, त्या नंदीला काय दोष द्यायचे तेव्हा ते तो त्याचं काम करत असतोच.
बरोबर. अहिल्यानगरवरनं कोण कोण आले का एकटंच?
नाही, आम्ही तिघ जण आलो, दोन मित्र आणि मी आलो.
होय.
हो.
बरं, प्रत्येक मैदानाला येतात तुफान पळा असताना की मोठ्या बघता?
नाही, मोठ्या मैदानाला.
मोठ्या.
प्रत्येक मैदान यायला आम्हाला लांबलं आहे ना, 400 किलोमीटर पडतात.
<laughs> अरे बापरे. घरी काय करता व्यवसाय वगैरे?
घरात शेती शेती.
किती एकर?
अरे, 11 एकर आहे.
11 एकर आहे. सदन आहेत की मग? बर. तर मित्रांनो, तुफान एक 10-10 नंबरचा जो ब्रँड आहे महाराष्ट्रभर प्रसिद्ध, कैलासवासी पंढरी शेठ फडके दावणीला आलाय नवीन एक बैल तुफान. आणि ह्यांनी सांगितलं की चांगल्या पद्धतीनं सुरुवात केलेली आहे, गुलाल घेतलेला आहे, एक मोठा आणि उंचपुरा बैल, चांगला पळणारा बैल. बरी मला जाता तर हा कलर खूप वेगळा वाटला, आता दिसत नाही हा कलर. ही कोण हा.
बैलाचा का? शिंगाचा म्हणताय का?
शिंगाचा.
हा, शिंगाचा. ते आमची पोरं आहेत, त्यांनी म्हणजे एक वेगळं काहीतरी असावं म्हणून कलर दिलाय. कारण की दादा सरकार ज्या ते आम्ही ब्रँड आहे आमचा, त्या ब्रँडचा एक कलर पण वेगळा असावा म्हणून आम्ही तो कलर चॉईस केला आहे बैलांना. आणि तो कलर लावतोय तेव्हापासून पक्षाला पण पहिल्या मैदानाला तोच कलर होता पेडगाव, तुम्हीच मुलाखत घेतली होती.
बरं, तुमचं नाव सांगा की.
तुषार घोरपडे.
कुठं असता तुम्ही?
सदाशिवगड.
आणि किती लोकांची टीम आहे?
आमची एक 25 जणांची टीम आहे.
अजून काय नवीन खरेदी वगैरे? दोन खरेदी झाले?
चालली. हो, चालली चालली.
अजून चालू आहे बघायचं.
घ्यायची घ्यायची.
चला, तुफान आलेला आहे दावणीला आणि तुफानाप्रमाणे पळून यश संपादन करावं अशी आपण प्रार्थना करू. तर तुमच्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. मित्रांनो, पाहू शकता तुफान 10-10 नंबरचा नवीन आपण बैल म्हणून दावणीला तुफान.